मनोजदादाच्या विरोधात बोलणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं प्रसाद दिलेला आहे. नाहीतर ह्या इथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाही तर त्यांना असाच प्रसाद भेटेल. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आज आम्ही sakal maratha samaj dharashiv जे मनोजदादांच्या विरोधात 4-5 आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे. जे 4-5 जण आहेत, दरेकर आहेत, लाड आहेत, अनिल बोंडे आहेत, राणे आहेत आणि बाळा बेगडे, जे मनोजदादांच्या विरोधात गरळ ओकत आहेत 4-5 दिवस झालं, त्यांचा आम्ही आत्ता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल. आणि इथून पुढं त्यांना सक्तीची ताकद आहे, तुम्ही बोलला तर आहे त्या जागेवर तुम्हाला काळं पासलं जाईल.
मराठा समाज धाराशिवच्या वतीने आज या पाळीव कुत्र्यांचा निषेध केलेला आहे. सातत्यानं हे आपली जीभ घसरवत आहेत, काही ना काही जाणीवपूर्वक बोलत आहेत. त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर 5-7 आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि या लढ्यामध्ये हे सगळे गबरगंड लोक आपल्याला त्रास देत आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे. एक वर्ष झालं आपण सातत्यानं मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची, मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशत पसरवून ही कुठं तर जातीय दंगल घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे. तर यांचा आम्ही निषेध म्हणून आज या 5-6 आमदारांना यांना कुत्र्याला यांची तोंड बसवून यांचा निषेध केलेला आहे. तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी, अन्यथा महाराष्ट्र यांना कुठेही फिरू देणार नाही.
निलेश राणे यांनी काल manoj jarange patil यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत मराठवाड्यामध्ये येऊन त्याला दाखवून देतो काय चीज आहे फडणवीसचे कार्यकर्ते आणि मराठा समाज तो एकटा समाजाचा नेतृत्व करणार नाही असं एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे. याकडे कसं पाहताय?
कसं झालेलं आहे, मनोजदादा ही सामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या पोटातला गोळा बाहेर आलेला आहे. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, लाड असतील किंवा ही दरेकर असतील, ही बोंडे असेल, ही सगळ्यांनी ठरवून ही कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे, तुमचा कार्यक्रम करायला मराठा समाज खूप सक्षम आहे, येणाऱ्या काळात तुम्हाला दाखवून दिली सगळी गोष्ट.